प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चेंचू प्रवेश होताना दिसतो आहे या, या संदर्भात जी काही अडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संबंधी सगळी माहिती मी उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर घ्यायची लगेच जाण्याची आवश्यकता नाही माझी माध्यमांना विनंती आहे या माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती अधिकृत माहितीच माध्यमांनी पोहोचवली पाहिजे की जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे